श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वटपौर्णिमेच्या सणाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सुहासिनी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टीचं दान करावं जेणेकरून तुमच्या कर्जातून तुम्हाला मुक्तता मिळेल? तर या 10 जून 2025 वार मंगळवार या दिवशी यंदा आहे वटपौर्णिमा. तर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी या गोष्टीचं दान नक्की करा. तर कुठली गोष्टीचं दान करायचं आहे, कसं करायचं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते आणि यंदा वटपौर्णिमा मंगळवार 10 जून रोजी साजरी केली जाणार आहे. सुहासिनी या दिवशी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व चांगलं आरोग्य लाभावं यासाठी वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी बघा या वडाच्या पूजा करण्याला शुभ मानलं जातं, ज्यामुळे विवाहितांचे भाग्य उजळते असं म्हटलं जातं. आणि तसेच या दिवशी दान केल्याने आर्थिक समस्या जी आहे ती देखील दूर होते. तर या वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या गोष्टीचं दान करावं ते आपण जाणून घेणारच आहोत. त्याआधी बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावं. त्यातल्या त्यात या दिवशी लाल रंगाची, हिरव्या रंगाची किंवा पिवळ्या रंगाची साडी जी आहे ती परिधान करावी. नंतर पूजा साहित्य घेऊन वडाच्या झाडाजवळ जावं. नंतर झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करावं आणि फुले, तांदूळ, बघा भिजवलेले हरभरा, गूळ, मिठाई अर्पण करा. त्यानंतर वडाच्या झाडाला बघा धागा म्हणजे सूत जो आहे तो बांधून 7 प्रदक्षिणा देखील घातल्या जातात. त्यानंतर बघा या गोष्टीचं आवर्जून दान करायचं आहे, ते म्हणजे बघा धान्य दान करायचं आहे. वटपौर्णिमेला अन्नाचे दान करणे शुभ आणि पुण्याचं मानलं जातं. अन्नाचे दान केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांच्या आपल्यावर कृपा राहते. त्याचबरोबर विशेष म्हणजे अन्नदान केल्याने पापांचा नाश होतो आणि मन देखील शुद्ध होतं असं म्हटलं जातं. आणि त्याचबरोबर ग्रहदोष जर असतील तर ते देखील याने दूर होतात. मग तुम्ही बघा अगदी बघा शिजवलेलं अन्न किंवा अगदी तुम्ही केळी जरी दान केली तरी चालणार आहे. बघा, त्या दिवशी उपवास आहे तर तुम्ही उपवासाचे पदार्थ दान करू शकता, जसं की साबुदाणा खिचडी आहे, वेफर्स आहे, जे काही तुम्हाला शक्य असेल ते तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर या दिवशी वस्त्राचे दान करणं देखील अतिशय शुभ मानलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी वस्त्रदान करणं शुभ मानलं जातं. वस्त्रदान केल्यानं व्यक्तीला फायदा होतो. शिवाय वस्त्रदान केल्यानं व्यक्तीला जीवनात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या देखील याने दूर होणार आहेत. तसेच जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागत नाही. त्याचबरोबर दुसरं दान म्हणजे बघा पाणी. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जलदान करणं हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. पाणी हे जीवन आहे, पाण्याला अमृत देखील म्हटलं जातं. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी पाण्याचं दान आवर्जून करा. म्हणजेच काय तर अगदी गरजूला तुम्ही एखादी पाण्याची बॉटल जरी दान केली तरी चालणार आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेला पूजा करण्याची आध्यात्मिक आणि वैज्ञानिक महत्त्व म्हणजे वडाचं झाड केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर पर्यावरणदृष्ट्यानेही फार महत्त्वाचं मानलं जातं. यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान मानलं जातं. वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारून महिलांनी कच्च्या दोऱ्याने वडाच्या बुंद्याभोवती फेऱ्या मारणे हे एकनिष्ठतेचं प्रतीक मानलं जातं. आणि या 7 फेऱ्या म्हणजे 7 जन्माचं नातं असं मानलं जातं. म्हणून सुवासिनी या दिवशी वडाची पूजा करतात आणि वडाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा मारून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्याचबरोबर आपल्या पतीला चांगलं आरोग्य लाभावं त्यासाठी त्या वडाच्या झाडाक 7 जन्मी हाच पती मिळवावं म्हणून प्रार्थना करत असतात. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.